नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता रुद्र अवतार धारण केलेला असतो. आपल्या संपूर्ण अंगाला रायाने भस्म चोळलेला असतो. आता सगळे गावकरी जमा झालेले असतात. आता मंदिरासमोर राया इथे शंकराच्या अवतारात आलेला असतो. तर आता सर्व लोक रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया आता इकडे महादेवाच्या मंदिरात येतो आणि आता जोरजोरात घंटा वाजवू लागतो. त्याच वेळेस सगळे लोक आता रायाकडे बघत असतात. तेव्हा राया देवाला म्हणू लागतो, हे महादेवा, आज तू एका पापीची साथ दिली आणि चांगुलपणा नष्ट केलाय, त्यामुळे आजपासून महादेवा तुझं अस्तित्व संपलं, तुझी भक्ती संपली, इथून पुढे कोणी बी तुझी भक्ती करणार नाही. तेव्हा लगेच आता सर्व गावकरी रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया महादेवाला म्हणू लागतो, काय केलं आज तू? आज तू खूप मोठी चूक केली. अरे देव तर पापांचा जन्म नष्ट करण्यासाठीच अवतरलेले असतात ना, राक्षसांना पापींना संपवायचं असतं ना, हेच काम असतं ना देवाचं. पण तू काय केलं? तू तर आज चांगुलपणा संपवलाय, आज पाप्यांची साथ दिली तू. अरे मिस फायरचा चांगुलपणा तुला का नडत होता? काय केलं होतं तिने? अरे सांग ना, काय चूक होती मिस फायरची? ती नेहमी इतरांचा विचार करायची, ही चूक होती का? नेहमी दुसऱ्याचा आनंद आपल्यापेक्षा मोठा आहे असं समजायची, ही चूक होती का? अरे तिने एवढी भक्ती केली तुझी, नेहमी तुझी पूजा केली, आराधना केली, पण तू काय दिलं तिला? अरे शेवटी तू मिस फायरला तुझ्याकडे बोलावलंच, म्हणजे तू आज चुकीचं वागलाय आणि तू तुझा शब्द पाळला रे. पण आता हा राया त्याचा शब्द पाळणार आणि हा राया शब्दाचा पक्का असतो, तो त्याचा सबूत खरा करणार, असे म्हणून आता लगेच राया इकडे मंदिरातनं खाली उतरतो. आता सगळे गावकरी इकडे आजूबाजूने गोळा झालेले असतात. तेव्हा लगेच आता राया इथे खाली येताच आपल्या अंगाला भस्म चोळू लागतो आणि आता महादेवाच्या पिंडीवरती राया तर जोरजोरात भस्म फेकू लागतो. तर आता सगळे गावकरी चकित झालेले असतात. तर इकडे आता घोरपडे मात्र मंजिरी कधी जाईल याची वाट बघून असतो. तेवढ्यात लगेच आता हॉस्पिटलमधनं तो गुंड धावतच येतो आणि म्हणू लागतो, सर गुड न्यूज आहे, मंजिरी गेली. तेव्हा जय मात्र खूपच खुश होतो. त्याला तर काय करावं आणि काय नाही असं झालेलं असतं. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, अरे बापरे, याचा अर्थ ती मंजिरी खपली, बरं झालं, कधी एकदा ही बातमी ऐकेल असं झालं होतं, बरं झालं, आज तुम्हाला माझ्याकडनं हवी तेवढी पार्टी, काय बी मागा, मी ते द्यायला तयार आहे. पण तो राया कुठे? अरे त्याला माहिती झालं का ही मंजिरी गेली? आणि आता रायाची जाण्याची वेळ आली बरं का. तो काय म्हणाला होता, मिस फायर संपली की मीही संपणार, मंदिरात डोकं आपटून जीव देणार, हो की नाही? त्यामुळे आता त्याला त्याचा शब्द पाळावा लागेल. पण जर राया शब्द विसरला तर? नाही नाही नाही, असं जमणार नाही. मग आपल्याला एक काम करावं लागेल, आपल्याला पटकन रायाला गाठावं लागेल आणि त्याने जो शब्द दिलाय ना महादेवाला, तो त्याला आठवून द्यावं लागेल, हो की नाही? म्हणजे कसं आपलं काम होऊन जाईल. त्याच वेळेस लगेच तो गुंड म्हणू लागतो, सर पण राया हॉस्पिटलला नाहीच आहे, तो तर मंदिरात गेलाय त्याचा शब्द पाळायला, जीव द्यायला. आता जय तर खूपच खुश होतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे राया गेला?
जीव द्यायला गेला. हे तर खूपच भारी झालंय. हे कसं झालंय माहिती आहे ना? बोनस पर बोनस, एकावर एक फ्री फ्री बोनस. खरंच एक जीव घ्यायला गेलो आणि आता इथे दोन जीव जाणार. खरंच खूप मज्जा येणार. पण त्याआधी शेवटचं रायाला भेटायला पाहिजे, हो की नाही? कसं आहे ना, त्या दिवशी राया तो अँटीडोस घेऊन चालला होता ना, तेव्हा जेव्हा मी तो अँटीडोसाचा पायाखाली चुरगळला तेव्हा कसा माझ्याकडे टकामका डोळे वर करून बघत होता. खरंच त्याच्या नजरेला नजर भिडवली पाहिजे खरंच. पण तसा चांगला होता राया, एकदम टप गुंड होता. म्हणजे असा कसा दुश्मन भारी होता, एकदम लेवलचा दुश्मन होता, हो की नाही? माझा एकदम फेवरेट होता, त्यामुळे शेवटचं त्याला भेटावंच लागेल. चला पटकन, उशीर नको व्हायला, उगाच तिकडे त्याचा जीव जायचा आणि मग आपण जायचो. चला चला पटकन शेवटची भेट घेऊन येऊया असे म्हणून धावतच जयवती गुंड निघालेली असते. तर इकडे आता महादेवाच्या मंदिरासमोर रायाने नृत्य तांडव सुरू केलेला असतो. राया आता महादेवांसारखा इकडे नृत्य करत असतो. सगळे गावकरी बघत असतात. आता राया नाचत असताना सगळीकडे भस्म फेकत असतो. रायाने आता महादेवासमोर त्रिशूळ आणि जे डमरू असतं तेही हातात घेतलेलं असतं. सगळे गावकरी बघत असतात. तेवढ्यात आता जयही आलेला असतो. जयने आता इथे चादरीने आपला चेहरा संपूर्ण झाकवलेला असतो. तो आता एकटक रायाकडे बघू लागतो. राया खूपच भडकलेला असतो. आपल्या हातात त्रिशूल घेऊन राया आता इथे जोरजोरात नाचत असतो. सगळेजण त्याच्याकडे बघत असतात आणि हैराण झालेले असतात. तेवढ्यात आता लगेच नाचत असतानाच रायाला आठवतं, रायाने महादेवाला शब्द दिलेला असतो, जर माझी मिसफायर मला सोडून गेली तर मी पण या जगातून जाणार आणि मी पण माझा जीव इथेच या मंदिरासमोर डोकं आपटून संपवणार. तेव्हा लगेच आता राया नाचत असतानाच आता तो त्रिशूल लगेच आपल्या पोटात खुपसवतो. आता सगळ्यांना तर धक्काच बसतो. सर्व गावकरी आता रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया धाडकन दिवशी खाली पडतो. आता सगळेजण रायाकडे एकटक बघत असतात. राया इथे आता आपला जीव तडफड केल्यासारखा पडलेला असतो. तर आता लगेच घोरपडे मात्र सगळ्यांसमोर येतो आणि लगेच आपला चेहरा जो चादरीने झाकलेला असतो ती चादर काढून फेकतो आणि रायाजवळ येतो आणि जोरजोरात हसू लागतो. तेव्हा राया मात्र त्याच्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, राया अरे बघ ना काय अवस्था झाली तुझी. अरे तिकडे तुझी मिसफायर मेली आणि इकडे तूही संपला. अरे बापरे, खरंच मंजिरीशिवाय राया तू काहीच नव्हता. मंजिरीशिवाय तुझा प्राणात काही जीव नव्हता राया. शेवटी तू गेलाच, मंजिरीबरोबर गेलाच. पण राया तू काळजी करू नको, तू माझा अगदी जवळचा होता, फेवरेट होता. तुझा कसं आहे माहिती आहे ना राया, तुला मी शेवटचं सांगतो. आता तू तुझी इच्छा पूर्ण केलीस, पण माझी इच्छा अपुरी राहिली ना रे. मला मंजिरीबरोबर लग्न करायचं होतं, पण जाऊ दे, आता तर मंजिरी गेली, गेलेली माणसं परत येतात का राया? आता तूही जाणार, दोघे तिकडे सुखाने संसार करा, इकडचं टेन्शन घेऊ नका, इकडे आम्ही सर्वजण तुमच्या फोटोला हार घालू. राया मात्र निश्चित पडलेला असतो आणि घोरपडेकडे बघत असतो. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, राया आता तू वर चाललाच आहे तर तुला एक सांगू का माझ्या मनातलं? बरं सांगतोच. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कसं आहे ना राया, तुला माहिती आहे मला मंजिरी कधी आवडतच नव्हती, माझं तिच्यावरती प्रेमही नव्हतं, पण तुला माहिती आहे राया माझं कसं आहे, मी एखाद्या वस्तूवरती बोट ठेवलं की ती वस्तू मला आवडते आणि मी ती मिळवूनच राहतो. आणि तसंच मी मंजिरीवरती बोट ठेवलं, पण काय झालं, ऐन वेळेसमध्ये तू आला आणि तू कडमडला आणि मग तू मला मंजिरीला मिळूच दिलं नाही, म्हणून मला खूपच राग आला आणि मग मी काय केलं, मी त्या मंजिरीला संपवलं. आता बघ तुझी मंजिरी हे जग सोडून गेली आणि आता तूही तिच्याकडे चाललाय ना, जा बाबा जा, निवांत राहा, तुम्हाला तिकडे कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही, एकदम आरामात राहा. आता मात्र राया इथे घोरपडेकडे एकटक बघत असतो आणि लगेच घोरपडेला हात करू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे बापरे, हात हवाय का, उठायचंय का तुला? हे बघ राया, आता तू तुझा शब्द पाळलाय तसा मी पण माझा शब्द पाळलाय. मी काय म्हटलो तो, मंजिरी गेल्यानंतर मी तुझ्या समोर येणार, आता मी तुझ्या समोर आलोय राया, आता तू मला मार, हवं तेवढं मार, तू तर मला मारून टाकणार होता ना. आणि काय बोलला होता, आज महाशिवरात्रीच्या दिवशी एकच माणूस मरणार, तो म्हणजे जय घोरपडे. राया आता लगेच घोरपडेकडे बघू लागतो. त्याचवेळी जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, पण राया काय झालं, इथे तर एकच माणूस जिवंत आहे, तो पण जय घोरपडे. असे म्हणून जय जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच आता राया त्याच्याकडे हात करत असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, हात हवाय, उठायचंय तुला, मला मारायचंय, मार मला, मार लवकर. असे म्हणून आता लगेच जय त्याला हात देणार आणि उठवणार, तेच लगेच राया धाडकान दिवशी खाली पडतो. आता रायाचे डोळेही बंद झालेले असतात, म्हणजे सगळ्यांना वाटतं की राया आता जग सोडून गेलाच, सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता जय मात्र खूपच खुश होतो आणि लगेच रायाच्या पायाला असं हलवून बघू लागतो. पण मात्र राया गेलाय या आनंदात त्याला काय करावं काय नाही, आता काय करावं असं झालेलं असतं. तेवढ्यात लगेच आता इथे जय म्हणू लागतो, अरे बापरे गेला, मंजिरीशिवाय हा राया काहीच नव्हता, मंजिरीशिवाय तो जगू शकत नव्हता, त्यामुळे हे जग सोडून गेला राया. पण काय करणार, अरे मला मारायचं होतं माझ्या हातनं तुला, पण हे सगळं कसं उलटंच झालं ना, मी मंजिरीला तिकडे मारलं आणि इकडे इकडे तू मेला, सगळं काही अवघडच झालं. पण जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, बरं झालं आता तू संपला. पण आता मी इथे देवासमोर राया तुला मनापासनं भावपूर्ण श्रद्धांजली देणारा, अगदी मनापासनं, असे म्हणून आता लगेच जय हात जोडतो आणि रायाला डोळे बंद करून इथे श्रद्धांजली देऊ लागतो. सगळे लोक आता घोरपडेकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, सॉरी राया, हे सगळं माझ्यामुळे झालं असेल, पण आता तू तुझ्या मंजिरीकडे पोचलाय बरं का, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. आणि घोरपडे तू इकडे का थांबलाय, चला बाबा, आपल्याला खूप काम आहे, आपल्याला निघावं लागेल, असे म्हणून जय तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं राया उठून उभी राहतो आणि जोरजोरात इथे डमरू वाजू लागतो. तर आता ते डमरू वाजताना बघताच इथे घोरपडेला तर धक्काच असतो. तेव्हा जय पटकन पाठीमागे वळून बघतो तर राया आता उठून उभी राहिलेला असतो. जयला तर धक्काच बसतो. हा राया तर मेला होता ना आता, मग हा कसा जिवंत झालाय? त्याच वेळेस राया लागतोय, घोरपड्या तुला काय वाटलं, हा राया मरला? अरे हा राया मरू शकत नाही घोरपड्या, तुला जित्ता सोडून हा राया मरू शकत नाही. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, मला समजलंय ते. अरे राया तू जिवंत कसा? तुला तर शब्द पाळायचा होता ना, आता काय करणार? तुझी मिसफायर तर मेली, मारलं मी तिला. राया बघ, मी त्या विषाचा शेवट केलाच. मी तुला म्हटलं होतं ना, हा घोरपडे जे बोलतो ते करूनच दाखवतो. राया तू हरलाय. तू जरी आता जिवंत माझ्यासमोर उभा असला ना तरी तुझ्या जीवात काही प्राणच नाही, निष्प्राण आहे तू. तू मंजिरीशिवाय काहीच नाही, त्यामुळे ना तुझा ना जगून काही उपयोगच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, देवाने मला जिवंत ठेवलंय कारण तुझ्यासारख्या पाप्यांचा नाश करायचा आहे, म्हणून देवाने मला जिवंत केलंय. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाही बाबा असं काही नाही आहे, देवाने तुला जिवंत नाही ठेवलंय. कसं आहे ना, मिस बाहेर गेल्यानंतर तू किती तिळतिळ तुटणार आहे, रोज कसा मरणार आहे ना, यासाठी देवाने तुला जिवंत ठेवलंय आणि ते मी बघणार हा. खरंच हे सगळं बघून मला खूप आनंद होणार, कारण तुझी मिस बाहेर संपली, गेली हे जग सोडून, असे म्हणून जय हसू लागतो. त्याच वेळेस राया लागतो, ए घोरपड्या, उगं तोंडाला येईल ते बोलू नको, तुला मी सोडणार नाही, तुला मी इथे जित्ता काढणार. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मारणार मला तू, मार, तुला हवं तेवढं मारायचं ना तेवढं मार, असे म्हणून आता लगेच राया ते जोरजोरात जयला मारू लागतो. त्याच वेळेस जय मात्र आता मुद्दामून रायाच्या हातनं मार खात असतो आणि जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे एवढं मारतोय मी तरी दात काढायला लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत तुला दात काढायला? माझ्या मिस फायर बरोबर असा वागला, अरे तिच्याशी जे वागला ना ते कोणीही कुणाशी वागू शकत नाही. नरक यातना दिल्यात तू माझ्या मिस फायरला, आयुष्यात तिला फक्त त्रास दिलाय तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो फक्त मिस फायरला नाही रे, तुला पण नरक यातना दिल्यात आणि आता तर तू तुझ्या मिस फायरशिवाय राहू शकत नाही, कारण तुझी मिस फायर मेली राया, असे म्हणून जय आता हसू लागतो. त्याच वेळेस आता राया मात्र जोरजोरात त्याला मारत असतो. सगळे गावकरी रायाकडे बघत असतात. तेवढ्यात लगेच आता घोरपडे खाली पडतो. तर आता लगेच घोरपडे तिथेच खाली पडलेला असतानाच आता हात टेकून तिथेच झोपतो आणि म्हणू लागतो, राया टेन्शन घेऊ नको, मी इकडेच आहे, तुला हवं तेवढं मारायचं ना तेवढं मार, कारण आता तुझी हार झाली आणि हा जय घोरपडे जिंकला आहे, याचा विजय झाला, हे तुला पचत नाही आहे ना, तुझी मंजिरी संपली राया, म्हणून तुझं अशी अवस्था झाली ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या उगाच गैरसमज करून घेऊ नको, माझी मिसफायर कधीही मला सोडून जाऊ शकत नाही, ती इथेच आहे. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे राया तू वेडा झाला की काय? मला वाटलं नव्हतं मिस फायर गेल्यानंतर तू एवढ्या लवकर वेडा होशील, पण खूपच लवकर सदमा लागलाय तुला, वेडा झालाय. अरे गेलेला माणूस परत येत नाही राया, आणि तुझी मंजिरी गेली, मी मारले तिला विष देऊन, माहिती नाही आहे का तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या तुला काय वाटलं, तू स्वतःला जास्त शहाणा समजतो, जगात तुलाच फक्त अक्कल आहे असं तुला वाटतं घोरपडे, पण तसं नाही या, जगात बाकीची जी लोकं आहे ना त्यांना पण अक्कल असते घोरपड्या. आता जय मात्र रायाकडे बघू लागतो. आता जयला टेन्शन आले असतं, हा राया काय बोलतोय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो घोरपड्या, अरे तुला चकमा लावला, माझी मिसफायर जिवंत आहे, सुखरूप आहे ती, तिला काही झाले नाही आहे. जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया वेड्यासारखं उगाच काही बोलू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपडे अरे तुला चकमा बसला, तुला काय वाटलं, तुला अक्कल आहे, तू मिसफायरला मारू शकतो, विष देऊ शकतो, पण हा राया काय म्हणाला होता, मी माझ्या मिसफायरला काय बी होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या रायाने त्याचा शब्द पाळलाय, अजून एक शब्द पाळायचा आहे. मी सांगितलं होतं ना आज एकच माणूस मरणार, इथे एकच माणूस मरणार आणि तो म्हणजे जय घोरपडे, आणि त्याचाच नाश करण्यासाठी आज मी इकडे आलोय, असे राया आता सगळ्या गावकऱ्यांसमोर घोरपडेला म्हणू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आता रुजिदाला म्हणू लागते, रुजू राया कुठे गेलाय, कुठे राया? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया जयला मारण्यासाठी गेलाय, देवळात गेलाय. मंजिरीला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस मंजिरी धावतच इकडे रायाकडे निघालेली असते. तर इथे राया मात्र खूपच भडकलेला असतो. तो आता घोरपडेच्या छातीवर लात मारून त्याला खाली पाडतो आणि आता त्याच्या पोटात त्रिशूल खुपसवणार तेच मंजिरी येते आणि रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया थांब, जय हाच तुझा लहानपणीचा हरवलेला भाऊ आहे. रायाला तर धक्काच बसतो. राया लगेच मंजिरीकडे बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.